हळू हळू हळू.
रात्रीचे वाजलेले आहेत 1:30 आणि आम्ही इथे गणपतीची सजावट करतो. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे हरतालिका आणि मी हरतालिकेची आत्ताच पूजा वगैरे केलेली आहे. त्याची मांडणी कशी केली जाते किंवा पूजा वगैरे कशा पद्धतीने केली जाते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. मी सर्व दाखवणार आहे कशी मी पूजा केलेली आहे. त्याचबरोबर उद्या गणेश स्थापना आहे, तर आजच आम्ही गणपती घरी आणणार आहोत. म्हणजे <coughs> आजच ते सजावट वगैरे आम्हाला करायची आहे थोडीशी गणपतीची, म्हणजे नाही का स्टोन वगैरे लावून थोडंसं सजवणार आहे गणपतीला. तर आजच आम्ही घरी आणणार आहे, ते सुद्धा तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. आणि इथून पुढचे सगळे आपले म्हणजे डेकोरेशनचा सुद्धा मी ब्लॉग टाकणार आहे. डेकोरेशन किंवा गणपतीची पूजा वगैरे इथून पुढचे तुम्हाला गणपतीचे सर्व ब्लॉग पाहायला भेटतील. सो कंटिन्यू, आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला. तर मी इथे घेतलेली आहे पूजा करायला. आधी घरातील सर्व मी क्लिनिंग वगैरे करून घेतली, म्हणजे झाडून फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्याच्यानंतर मार्केटला जाऊन मी सगळं जे हरतालिकेसाठी सामान लागतं ते सगळं घेऊन आली, म्हणजे हरतालिकेची मूर्ती, त्याच्यानंतर जो पाला आपल्याला पुजायला लागतो हरतालिकेसाठी तो, परत 5 फळं आणली, पानं, ओटी आणि ते सामान सगळं घेऊन आली. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही, मी इथे देवपूजा करून घेतली आणि मग घेतली हरतालिकेची पूजा मांडायला. तर पाट घेतलेला आहे मी इथे, तुम्ही चौरंग असेल तर चौरंगसुद्धा घेऊ शकता. स्वच्छ असं पुसून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर टाकायचा आहे एक पीस. तुम्ही जो असा थोडा डिझाईनचा वगैरे असतो तोही टाकू शकता. मी इथे प्लेनवाला रेड कलरचा पीस टाकलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही पूजा मांडायची आहे. तर प्रथम मी ठेवलेला आहे हरताळिका आणि त्याच्यासमोर मी मातीची पिंड केलेली आहे. माती म्हणजे मी थोडीशी ओली करून घेतली आहे, कारण की ती व्यवस्थित बसावी त्यासाठी, आणि त्याची पिंड केलेली आहे. मी उजव्या साईडची हरताळिका आणलेली आहे आणि पिंडसुद्धा उजव्या साईडलाच केलेली आहे. तर तिथे मार्केटमध्ये डाव्या साईडची सुद्धा अवेलेबल असती, पण मी उजव्या साईडची दरवेळेस पुसते. त्याच्यानंतर 5 पानं मांडलेली आहे आणि पानांवरती फळं ठेवलेली आहे. देवीसमोर ओटीचं सामान ठेवलेलं आहे आणि फुलं वगैरे वाहून मी अशी मस्त पूजा केलेली आहे. आणि प्रसादासाठी इथे मी वाटीत दूध आणि एका वाटीत शेंगदाणे आणि साखर घेतलेली आहे. त्या पूजेसाठी तोच प्रसाद लागतो. आणि नंतर दिवा वगैरे लावून व्यवस्थित पूजा करून घेतली.
देवाचा सुद्धा वेगळा दिवा होता, तरीही मी खाली पूजेसाठी हरतालिकेच्या सेपरेट दिवा लावलेला आहे आणि अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे सेपरेटली. तर पाहू शकता इथे माझी सर्व व्यवस्थित अशी पूजा झालेली आहे. ज्या सुवासिनी म्हणजे काही जण करत नाही हा उपवास किंवा पूजा वगैरे करत नाही, त्यांनी नक्की हा व्हिडिओ पाहिला असेल तर करा. अशा प्रकारे माझी हरतालिकेची सर्व पूजा मांडून झालेली आहे. मी आता दर्शन घेते व्यवस्थित आणि जो प्रसाद मी तिथे ठेवलेला आहे तो प्रसाद मी देवीपुढे ठेवला आणि पिंडाची सुद्धा मी दूध वगैरे वाहून थोडीशी पूजा करून घेतली. आणि या उपवासाला साबुदाणा वगैरे खाल्लेला चालत नाही, फक्त रताळं किंवा बटाटा वगैरे खाल्लेला चालतो. सो मी त्या उपवासासाठी फक्त बटाट्याची भाजी केली होती, उपवासाचा बटाटा आणि गुळामध्ये रताळं केलं होतं, तोच मी नैवेद्य हरतालिकेच्या पूजेसमोर दाखवला. तर तुम्ही पाहू शकता माझी अशा प्रकारे सर्व पूजा मी मांडली होती. पूजा वगैरे झाल्यानंतर लगेचच मी पूजेसमोर नैवेद्य दाखवला, उपवासाचा बटाटा आणि गुळात परतलेला रताळं खूप छान लागतं. मी फर्स्ट टाईम नाही का भाजीवाल्याने आणलं होतं, म्हटलं चला ट्राय करूयात, खूप छान झालं होतं ते रताळं. आणि ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत गणपती आणायला संध्याकाळी. सो इथून पुढचं सगळं गणपतीचं ब्लॉग असतील आणि आम्ही सजावट वगैरे करणार आहे गणपतीची. सो इथून पुढचा व्हिडिओ सगळा गणपतीचा असेल.
तर आम्ही चाललेलो आहोत आत्ता गणपती आणायला. रात्रीचे वाजलेले आहेत 9 आणि तिथून आल्यानंतर आपल्याला करायची आहे गणपती सजावट. सो मी या ब्लॉगमध्ये पुढे दाखवणार आहे. हा हरतालिकेचा आणि गणपती सजावटीचा ब्लॉग असेल. सो तुम्ही इथून पुढे पहा.
अर्ध डेकोरेशन झालेलं आहे, अर्धे राहिले ते आता उद्या फायनल होईल.
हे करायचंय काय? धूळ बीळ जरा ब्रश नसेल नाही का धूळ वगैरे नसेल.
हो, एक मिनिट.
काऊ व्हिडिओ काढतोय मागे, काऊ व्हिडिओ काढतोय मागे.
त्याचे दुसरीचे
शाडू मातीचे ना.
मी घेतलेली.
आपली घ्या ना तेवढी. लालबाग ओपन.
ते उपर ना कुठे?
ओम धर.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. नाही कुशल. हे नाही लावलं.
ते फेस ढकायला पाहिजे.
दीदी, एक मिनिट.
तू आगे जा, तू साइड.
चप्पल पहनो, एक मिनिट.
गणपती बाप्पा मोठं कुठे आहे?
हा हो बघ, चाललंय. चल चल चल, आपण जाऊ.
अरे, हळूहळू, मोरया.
गणपती बाप्पा.
हळू हळू हळू.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
सरक बाबू.
होय.
आपल्याला पण आपण आणू ना नेक्स्ट इयर. ओके.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चल बेटा, जा आतमध्ये, चप्पल घाल. इथे नाही, इथे नाही, तिथे आपल्या रॅकला.
चंदन.
चंदन, चंदन, चंदन.
मतलब
कुशल तिकडे.
खाली कुठे ठेवू? खाली इथेच ठेव. आम्हाला आलो घेऊन देवा ना पटकेने गाडी. मोबाईल दे पटकीने, 10 वाजले.
आम्ही गणपती वगैरे घरी घेऊन आलो. आदल्या दिवशीच आम्ही गणपती घरी आणला. ह्यावर्षी पहिल्यांदाच आणला आहे, नाहीतर आम्ही गणपती ज्या दिवशी स्थापना असते त्याच दिवशी गणपती घेऊन येतो घरी. कारण की मी म्हटलं ह्या दिवशी दुसऱ्या दिवशी गडबडसुद्धा होते खूप, नाही का, म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचं, बाकीच्या सर्व गोष्टी असतात आणि घरात तेवढा सण असतो म्हटल्यावरती साफसफाई किंवा घरातलं आवरणं वगैरे खूप काही असतं. तर मी त्यांना बोलले की आपण आदल्या दिवशीच गणपती घेऊन येऊयात आणि सजावटसुद्धा करायची होती आम्हाला, कारण की आम्ही गणपती जरी थोडाफार सजवलेला असेल तरी आम्ही त्याला घरी आल्यानंतर वर्क करत असतो. आणि दरवर्षी असंच होतं, घरी गणपती आणायचा, मग थोडं वर्क करायचं आणि मग वरती बसवायचा. एकदा वरती बसवल्यानंतर आपल्याला काहीही गणपतीला करता येत नाही, त्याच्यामुळे खाली असतानाच सगळ्या गोष्टी करायला लागतात. त्याच्यामुळे मी बोलले उशीर होण्यापेक्षा आपण आदल्या दिवशीच गणपती घेऊन येऊयात आणि सजावट करूयात. तर तुम्ही पाहू शकता मी इथे गणपतीला जे वरती रेडवाले पॅचेस दिसतात ते सगळे मी लावलेले आहेत, कारण की आम्ही हे आधी पिंपरीला जाऊन सगळं घेऊन आलो होतो. म्हणजे स्टोनच्या त्या अशा लाईन्स वगैरे असतात किंवा स्टोन, म्हणजे जेवढं काही लागणार होतं सजावटीसाठी ते मी सगळं घेऊन आले होते. आणि मी मागे नथ वगैरे नाही का बनवायचे, तर माझं थोडंसं सामान होतं, स्टोन्स म्हणा किंवा स्टोनची ती लाईन वगैरे असते, मोत्याची लाईन किंवा मोती वगैरे थोडंफार माझ्याकडं घरी होतंच, तरी आम्ही बाकीचं सामान सगळं घेऊन आलो.
रात्रीचे वाजलेले आहेत
1:30.
1:30 आणि आम्ही इथे गणपतीची सजावट करतोय
कॉफी
आणि आम्ही मस्त आता कॉफी पितोय, कारण की एवढी रात्र झाली, तलब झाली आहे, म्हणून मस्त आम्ही कॉफी पितोय. चला.
सकाळ काय लवकर उठत नसते मी. रात्री एकतर झोप नाही मला.
आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 2:30 आणि आमचं गणपती बाप्पाचं सजावटीचं काम पूर्ण झालेलं आहे आत्ता 2:30 वाजता रात्रीच्या. आणि पाहू शकता तुम्ही ह्याची डिटेल व्हिडिओ गणपती बाप्पाची मी टाकणारच आहे यूट्यूबवरती. सो इथून पुढचे ब्लॉग असतील डेकोरेशनचे, एक ब्लॉग असणार आहे डेकोरेशनचं आम्ही केलेलं आहे ते, आणि गणपती बाप्पाचे असतील पूजेचे वगैरे. सो सगळे ब्लॉग पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ब्लॉग मी इथेच एंड करते आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय
बाय.